पण दहा वर्षापासून भारतीय जनता पार्टीची सत्ता या राज्यामध्ये होती आणि भारतीय जनता पार्टीमधून आपण लढलो होतो त्यामुळे आपले आनंद खंडागळे हे घटक पक्ष म्हणून त्या ठिकाणी थोड्याफार मताने पराभूत झाले होते आणि त्यानंतर पाच वर्षाचं सरकार आलं आणि त्या पाच वर्षाच्या सरकारमध्ये सरकार वेग वेग त्या सरकारनी आपला कुठेही विकास असेल वेगवेगळ्या माध्यमातून आपल्याला मत्तीचा हात असेल असं कोणतंही धोरण त्या ठिकाणी त्यांनी केलं नाही अरे सत्तेच्या धुंदीमध्ये त्यांना आपण कुठं दिसलो पण नाही ची लोकसभा आली आणि त्या एकोणीसच्या लोकसभेमध्ये मोहिते पाटील सुद्धा भारतीय जनता पार्टीमध्ये आले आपण हा पुरोगामी माडा मतदारसंघ हा भारतीय जनता पार्टीच्या ताब्यामध्ये दिला आपल्या तालुक्याने एक लाख सोळा हजार इतकं मताधिक्य दिलं आणि त्याच्या जोरावरती भारतीय जनता पार्टीचे खासदार निवडून आले मित्रांनो त्यानंतर मात्र पार्टीच्या हो डोक्यामध्ये वेगवेगळे वेग वेग विषय शी, शिजायला लागले पटलाच संस्थात्मक राजकारण पकडून वेग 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 त्यांना वेगवेगळ्या पद्धतीनं धाक धपक्ष्या दाखवण्याचं माध्यम सुरू केलं गेलं त्यालाही कोणत्या प्रकारची सत्ता असताना या राज्यातल्या सत्तेमध्ये सहभागी करून घेतलं नाही आणि आपल्या गटाला मात्र कायमस्वरूपी मैत्री पटलाची भीती घालायची जाणकाराने मैत्रीपटील कधी एक होऊच शकत नाही ही मानसिकता ठेवून त्याने प्लॅन बनवला प्लॅन आणि त्या ठिकाणी सांगितलं गेलं की तुम्ही दोघांनी लढायचं नाही होऊन आणलेलं हे पार्सल चालवायचं <laughs> मित्रांनो मी जन्मजात बंडखोर असल्यामुळे मी काय ऐकलं नाही <laughs> मी थेट थेम साहेबांचे घर घातलं आणि मी लग्नार म्हणून सांगितलं मित्रांनो हो। त्या निवडणुकीमध्ये आपण घसरलो पुन्हा पाच वर्ष या निवडणुकीमध्ये मोहिते पाटील परिवारालाही काही दिलं गेलं नाही अरे आपला तर विचार केला गेला नाही पाटील साहेब मी सध्या राष्ट्रवादी दादा पवार गटामध्ये <laughs> त्याबाबत मी पुढं सांगणार पण मी त्या गटामध्ये पण माझा राग भाजपवरती आहे गेली पस्तीस वर्ष हा भाजप कुठं होता काय होता आणि त्याला कुठं नेऊन पोचवलं त्यामध्ये आमच्या या गटाचं योगदान आहे आणि मग एक वर्षापर्यंत आम्ही पाहिलं राज्यामध्ये प्लॅन शिजत होता या जिल्ह्यातली सगळी नेतृत्व मारायची आणि माळशेस तालुक्यामधलं महिते पाटलाचंही नेतृत्व बाजूला करायचं आणि उत्तमराव ऐवजी संस्कृती सातपुतेना या ठिकाणी आमदार घरायचं त्याला सोलापूर मध्ये निवडून आणायचं मित्रांनो दोन हजार एकोणीस फसलो होतो या वेळेला मात्र हा प्लॅन काय आजचा नाही बाळाना माहिती नसेल पण दरेशील भयाने आणि आम्ही सहा महिन्यापूर्वी हा प्लॅन तयार केला तुम्ही तिकीट मागायच अरे मी तिकीट मागायचं <laughs> <नारे। laughs> आणि यांना मात्र यातली सुतराम कल्पना आम्ही येऊ दिली नाही पुढं पुढं जात राहिलो सोलापूर मध्ये आमचे हजारो कार्यकर्ते दोन हजार तीन हजार कार्यकर्ते पंधरा तीन दिवस तीन आठवडे राबत होते पण मला कल्पना होती तिकीट दिलं जाणार नाही दैर्याशील भैया हे गावगाव फिरायचे तालुका तालुका फिरायचे आणि प्रत्येक मुलाखतीमध्ये अस सांगायचे की मी लोकांचा अंदाज घेतो मी अंदाज घेतोय मी एक दिवशी फोन केला हा तुम्ही उभा राहणार हे सांगितल्याशिवाय लोक पेटणार कशी आणि एक दिवशी त्यांनी सांगून टाकलं की मी सु <laughs> आणि मग या लढाईला सुरुवात झाली मित्रांनो भारतीय जनता पार्टीने जसं अशोकराव चव्हाण साहेब अनेकला फसवलं तस आमची ही जी कल्पना आहे ही आम्ही कुणालाही समजू दिली नाही सगळा तालुका हातून गेला उत्तमराव जानकरांना विमानानं नेलं <laughs> अरे त्याच दिवशी <laughs> या तालुक्यामध्ये सभा होती जयंत पाटील साहेब ते सगळं जग द्यायला तयार होते बाहेरच्या बाजूला बावनकुळे साहेब उभे राहिले होते उत्तमराव जरा इकडे या तुमचा काहीतरी घोळ दिसतोय तुम्ही मागायचं काहीच तुम बोलत नाही गेली अर्धा तास चर्चा चाललाय पण तुम्ही नेमकं काय तुम्हाला म्हणायचं मला कळलं नाही तुमचा देवेंद्रजीवर विश्वास नाही का मी गडकरी साहेबांचं सा बोलणं करून देऊ का मित्रांनो मी त्यांना काय मागत होतो तुम्ही पुढच मला काही देऊ नका आणि माझ्या एक लाख लोकांची दहा वर्ष वाया गेलेली याचा हिशोब मागण्यासाठी फक्त तुम्ही विमान भरून पाठवलं आता मंत्री केला परिषदा दिल्या निवडून आणण्यासाठी सगळी ताकद देऊ हा व्याखूम भरून काढा मोहितेपाटला ताणून काढू अमोक करू तमोक करू, करू। पण ह्याच मोहितेपाटला ह्याच उत्तम जन करण उभा केलेलं होत आणि दगा देणं माझ्या रक्तामध्ये नव्हतं मित्रांनो कुठल्याच तालुक्यामध्ये असं उदाहरण घडणार नाही जर आपण शब्द दिला असेल तर त्या प्राणापेक्षा सुद्धा तो पाहला गेला पाहिजे अरे ज्या वेळेला मोहिते पाटील कोणत्याही किमतीवर थांबवत नाहीत म्हटल्यानंतर जयंत पाटील साहेब गेले आठ दिवसापासून तीनशे दोन ची लेखणी दरेशील भायच्या विरोधामध्ये चालू एक दोन दिवसामध्ये त्यांच्यावरती गुन्हा दाखल करायची प्रोसेस अंतिम टप्प्यामध्ये गुन्हा आहे दोन हजार वीस सालचा सा। आज निवडणुकीला उभा राहतायत म्हणल्यानंतर मला या सरकारला सांगणार तुम्ही फक्त गुन्हा दाखल करा दरेशील बायाना जेल मध्ये बसू द्या हा उत्तम जानकर उभाय म्हणून ही सहा तालुक्या रणमैदान रण नाही जर गाजवला आणि तीन लाख मताच्या प्रकारात एवढाच नाही ज्या दिवशी निवडणुकीचा निकाल होईल त्या दिवशी बेल नाही तर जेल फोडून मिरवणूक <स्थाँगा> अरे आजच तुम्हाला का राजकारणामध्ये अनेक पिढ्या मी गेली पंचवीस तीस वर्ष झाला जयंत पाटील साहेब राजकारण करतोय या प्रत्येक माणसाच्या मनामध्ये एक शंका आहे आणि मलाही फोनवरती आणि प्रत्येक माणूस सांगतोय जयंत पाटील साहेब त्यांना एक भीती दाखवली जाते जशी मलाही तुमचा दाखला ठेवणार <laughs> <laughs> नाही खाली आम्ही उघडतो तिच्या नारडीवरती आमचा पाय आणि तुमचा दाखला आम्ही ठेवणार नाही तुम्ही आमदार होणार तुम्ही सुद्धा काळजीत <laughs> जानकर चटणी भाकरी खाऊन तेल संपल्यानंतर मोटरसायकल पालती पाडून पंपा पण नेणारा हा उत्तम जानकर <laughs> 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 चळवळीच्या टप्प्यावरती मी कधी ग्रामपंचायतीचा सदस्य होईन असं मला कधी वाटलं नव्हतं मित्रांनो राजकारणामध्ये शत्रुत्व सुद्धा असत वैद्य पटलाय माझ्यावर सुद्धा सत्तावीस केसेस दाखल केल्या म्हणजे <laughs> मी काय गुन्हेबाळ होतो असं नाही <laughs> मी दिसला तलाठी की मारफाडी दिसता पटके की धंदा असाच होता <laughs> परंतु निश्चितपणानं सांगतो की ही महाराष्ट्राची परंपरा नाही ही उत्तम जाणकार आमदार होण्याची लढाई नाही लढाई या राज्यावरती आलेल्या संकटाचे आहे जर जानकर न्याय व्यवस्था अशी वागत असेल तर हा उत्तमराव जानकर बॉम्ब बनून त्या ठिकाणी काम केल्याशिवाय सोडणार नाही माझ्यामध्ये ती धमक मी कायद्याचा अभ्यास काय मी एकोणीसशे अठ्याऐंशीचा कोल्हापूर युनिव्हर्सिटीचा गोल्ड मेडलिस्ट आहे त्यामुळं तुम्ही अशा धमक्या देण्या म्हणून जयंत पाटील साहेब आपल्याला विनंती आहे की निश्चितपणानं मी काय माझा पक्ष सोडणार नाही मी माझ्याच पक्षात राहणार आहे कारण आमच्या बाळदानी शब्द दिलाय आणि दादा न शब्द दिला की तो मला पाळावा लागतो <laughs> बारामतीचा पराभव जात केल्याशिवाय आणि त्या ठिकाणी सुप्रियाताना निवडून आणल्याशिवाय मी ह्या पक्षात हटत नाही आमच्या ना प्रमुखाचा पराभव आणि तिथं अडकलेलं हे घड्याळाच घेऊन पुढचा आपण निर्णय निश्चितपणानं करून मी पक्ष पक्षी असो अपक्ष असो जयंत पाटील साहेब किंवा मी असो किंवा माझा कार्यकर्ता असो माझ्यासाठी पद महत्वाचं नाही मी काल बी नेता होतो आजही आहे आणि उद्याही असणार आहे या तालुक्यातला स्वाभिमान महत्वाचा आहे या तालुक्याला जिल्ह्याला ज्याही पद्धतीने गेल्या दहा वर्षामध्ये नागवलेला आहे एकही आमदार दुसऱ्या बरोबर नाही ही अशी अवस्था या, या जिल्ह्यामध्ये कधी झालेली नव्हती आणि म्हणून निश्चितपणानं भाषण फार लांबवणार नाही या तालुक्यातलं बादाना आकडा काढलेला आहे तो एक लाख चाळीस हजाराचा आहे आपल्याला त्यात थोडी वाढ करायची आहे वाढ कशी करायची आहे आपले तीनशे चाळीस बुथ आहे यामध्ये प्रत्येकानं गेल्या वेळेला जर सहाशे असेल तर आपल्याला सातशे करायचं गेल्या वेळेला आपलं चौसष्ट टक्के मतदान झालं होतं आणि माड्याचं मात्र सत्तर टक्के झालं होतं आपल्याला हे मतदान सत्तर टक्के पोल करायचं आहे सत्तर टक्के पोल केलं तर दोन लाख सात हजार अधिक ही तेहतीस हजार म्हणजे दोन लाख चाळीस हजार होता बाळदाचा आकडा एक लाख चाळीस हजार अधिक चाळीस हजार किती झाला किशात मग हल्ला सोलापूर आणि बारामती वरच्या भागातले कुडूस पासून आधे इधर आणि वेळापूर पासून घालची आधे उदर आप ही आपल्याला सुरुवात करायची आहे या तालुक्यामध्ये फार मोठा काही काम आहे असं मला वाटत नाही आपला माणूस एकही मला बाजूला दिसत नाही आणि मित्रांनो मला तुम्हाला विनंती करायची आहे मनापासून विनंती करायची आहे माझ्या वेळेला तुम्ही नाही आला तरी चालेल मी काय दीड लाखांना दोन लाखांना निवडून आलो काय लाखांना आलं काय फार फरक पडणार नाही पण ही वेळ आणीबाणीची आहे ही महाराष्ट्राच्या परिवर्तनाची आहे मोहिलांनी सुद्धा धाडस केलं अनेक संकटावरती मात करून ते बाहेर पडलेले आणि ते केवळ उत्तम जनता उत्तम जानकरच्या शब्दावरती विश्वास ठेवून पडलेले आहे विमान आणलं काय आणि आज येणार बोरिंग माघारे पाठवलं काय निश्चितपणाने आपण दिलेला शब्द हा पाळला पाहिजे आपण एकत्र प्रामाणिकपणानं आलो पाहिजे म्हणून प्रत्येक बूथ वरती आपण शंभर मत हे वाढवली पाहिजे दुसरा जयंत पाटील साहेब तुमच्यातल्या एका हिरू कोर्टामध्ये धनगर समाजाच्या एस टीच्या आरक्षणाची केस दाखल केली आणि निकाल लागणार लागणार आणि हायकोर्टामध्ये सुद्धा आणि सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा धनगर आणि धनगड वेगळे अशा पद्धतीचा त्या ठिकाणी निकाल दिलेला दे आहे धनगर समाजाच्या बाबांना मलाही सांगायचं आहे भाजप आणि धनगर सुद्धा वेगवेगळा आहे हे सुद्धा आपल्याला येणाऱ्या निवडणुकीमध्ये दाखवून द्यावं लागणार आहे आणि हे आपल्याला करायचं निश्चितपणाने सांगा की पाठीमागची कारण काढू नका की मी कधी मैत्रे पाटलाचं बटनच दाबलं नाही माझा हात कधी तिकडे गेलाच नाही अजूनही कुणी कुणी अशा पद्धतीची चर्चा आज मैत्रे पाटीलच उत्तमराव जानकरांचं बटन दाबणार आहे त्यामुळं कोणी अशा प्रकारचा मनुष्य वागता कामा नये किंवा एकही मनुष्य आपल्यापासून बाजूला राहता कामा नये ही एकमेकाच्या विश्वासावरची ही लढाई आहे आणि म्हणून सोलापूरला ज्याही पद्धतीनं नाव राम आहे पण वागला काय बघितला का राम रामनवमीचा कार्यक्रम आणि एक माझ्या मुलीसारखी आणि अनेक महिला आहेत राम मर्यादा पुरुष होती त्याची घोषणा त्याचा हातवरे निश्चितपणानं पाच वर्ष पोटील कुटुंबियांनी सोचलं पण आता मात्र आपल्याला माळशिरस तालुक्यामध्ये काम नाही माळशिरस तालुका फाळदाही नियोजन करतील आपले सगळे कार्यकर्ते तुम्ही किमान पाच पाच दिवस तरी सोलापूरसाठी गेलं पाहिजे आणि पश्चिम भागातल्या लोकांनी बारामतीसाठी गेलं पाहिजे मी त्या ठिकाणी जवळ त्या पद्धतीनं सभेसाठी किंवा दे वेगवेगळे वेळ देणार आहे एवढं निश्चितपणानं सांगतो वेळ खूप झालेला आहे जयंत पाटील साहेबांनाही पुढे जायची गडबड आहे परंतु मित्रांनो हा ऐतिहासिक क्षण आहे अरे हा नियोजनबद्ध बद्ध पद्धतीनं आम्ही घडवून आणलेला आहे ठरवून केलेला आहे बाळदानाही त्याची थोडी उशिरा कल्पना आली मागच्याच महिन्यामध्ये मी जवळजवळ जवड़ हैदराबादला जात असताना देयश यांचाही फोन आला तातडीनं पुण्यामध्ये यावं लागतंय काही विषयांची चर्चा करायची काही माणसानं विमानानं बोलवून आम्ही हैदराबादला पुण्यामध्ये घेतलं आणि त्या ठिकाणी मात्र पक्क ठरलं आणि हे पक्क आज तुमच्या पुढे उघड करतोय निश्चितपणानं आपण या पद्धतीनं वागूया या ठिकाणी बाळदादा आलेले ते आपल्याला मार्गदर्शन करतीलच पण आपण एवढ्या मोठ्या संख्येनं